हाय, मी आलेली होती माझ्या मामाच्या घरी. म्हटलं चला आता मामाच्या शेतामध्ये खूप दिवसानंतर आम्ही काही गेलेलो नव्हतो. म्हटलं सगळ्या मावशीसोबत एक चक्कर मारून येऊ. आणि शेतामध्ये गेल्यानंतर इकडे माझ्या मामाचे दोन बैल, बैलांची जोडी, माझे काकासुद्धा आलेले होते. आणि मामाने मस्तपैकी शेतामध्ये असं दोन रूमचं स्टोरेज केलेलं आहे, त्याच्यामध्ये शेतीचे सामान मामा ठेवतात. मामाने त्याच्यानंतर काय इकडे माझी मामाची मुलगी आणि माझी आई इकडे शेंगा, तुरीच्या शेंगा खात होत्या. आणि माझ्या मावशीला घरी रिटर्न जायचं होतं म्हणून ती घरी निघाली. नंतर आई जेवणासोबत मस्तपैकी कवळी अशी मेथीची भाजी कुडत होती आणि माझी जी मावशी ती पेरू, तिला पेरू खूप आवडतं म्हणून ती पेरू घेत होती. नंतर सगळं घेतल्यानंतर आम्ही जेवायला बसलो आणि बाकीच्यांचं तर उपासच होता. नंतर बोर खाण्यासाठी गेलो. जागीच एक बोराचं झाड होतं आणि बोरं थोडेफार गोड होते. नंतर निघालो घरी जाण्यासाठी. घरी गेल्यानंतर चहा पाणी झाल्यानंतर आम्ही गेलो हरिपाठ हरिपाठाला. हरिपाठाला साडेसहाच्या नंतर घरी आलो आणि जेवण केलं.